बरं, आज आपण या स्पेशल रिपोर्टमध्ये जाणून घेऊया APAAR ID चे फायदे काय आणि तोटे काय. तर सुरुवातीला आपण पाहूया APAAR ID चे फायदे काय. अपारद्वारे सर्व शैक्षणिक नोंदी केंद्रीकृत करता येतील. त्यामुळे विद्यार्थ्यांना यापुढे अनेक कागदपत्र बाळगण्याची गरज नाही. अपार प्रणाली वापरून विद्यार्थी सरकारी आणि संस्थात्मक शिष्यवृत्तीसाठी अखंडपणे अर्ज करू शकतात. APAAR ID हा बँका आणि वित्तीय संस्थाद्वारे ओळखला जातो, ज्यामुळे विद्यार्थी कर्ज आणि अर्जाची प्रक्रिया सुलभ होते. पेपर फॉर्म सबमिट करण्याऐवजी विद्यार्थी ऑनलाईन परीक्षा नोंदणीसाठी त्यांचा APAAR ID वापरू शकतात. संस्था शैक्षणिक कामगिरीची सहज पडताळणी करू शकतात, ज्यामुळे शैक्षणिक दस्तऐवजीकरणातील फसवणूक किंवा त्रुटीची शक्यता कमी होते. आपण पाहिलेत APAAR ID चे फायदे. यानंतर आपण जाणून घेऊयात APAAR ID मुळे नक्की काय नुकसान होऊ शकतं. APAAR ID काढणं हे सक्तीचं आहे का? उत्तर, APAAR ID काढणं हे अजिबात सक्तीचं नाही. यापूर्वी आधार कार्डचा डेटा लीक झाला आणि तो डेटा बऱ्याच कंपन्यांना विकल्या देखील गेला होता. APAAR ID data जर लीक झाला किंवा चोरीला गेला अथवा विकला गेल्यास विद्यार्थ्यांचं प्रचंड शैक्षणिक नुकसान होऊ शकतं. APAAR ID data जर लीक झाला किंवा चोरीला गेला अथवा विकल्या गेल्यास विद्यार्थ्यांसोबत सायबर फसवणूक देखील होऊ शकते. मल्टीनॅशनल कंपन्या त्यांचं प्रोडक्ट विक्री करण्यासाठी थेट तुमचा डाटाचा उपयोग करतील. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक शैक्षणिक आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट या ID सोबत जोडल्यामुळे विद्यार्थ्यांचं वैयक्तिक आयुष्य डाटा चोरल्यामुळे जगजाहीर होऊ शकते. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक शैक्षणिक आयुष्यात त्यांची मानसिकता बघून त्या विद्यार्थ्यांवरती सायकोलॉजिकली प्रोग्राम होऊ शकतात. हा डेटा कशा पद्धतीनं सुरक्षित राहू शकतो याची कुठलीही अंमलबजावणी शासनानं केल्याचं घोषित केलं नाही. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार काही प्रायव्हेट कंपन्या अथवा नोकरी देणाऱ्या एजन्सी विद्यार्थ्यांची सहज फसवणूक करू शकतात. पालकाने APAAR card संदर्भात अर्ज करत असताना त्यावरती संमती दिल्यामुळे पालकांना या संदर्भात कुठलाही लढा देता येणार नाही. कोणत्याही सूचनेसह किंवा त्याशिवाय सेवा तात्पुरती किंवा कायमस्वरूपी बदलण्याचा किंवा बंद करण्याचा अधिकार शिक्षण मंत्रालयानं राखून ठेवला आहे. मंत्रालयानं स्वतःच्या विवेकबुद्धीनुसार अपारमधील प्रवेश कोणत्याही वेळी कारणाशिवाय किंवा सूचना देऊन किंवा त्याशिवाय रद्द करण्याचा किंवा निलंबित करण्याचा अधिकार राखून ठेवला आहे.